जयाचेनी संगे समाधान भंगे, अहंतास अकस्मात तेऊनी लागे, तये संगतीची जनी कोण गोडी, जिये संगतीने मती राम सोडी. श्रीराम. ज्या संगतीमुळे, मैत्रीमुळे समाधान मिळणार नाही, अहंकार वाढेल, अशी संगत सहवास काय कामाचा? श्रीरामाचा विसर पडणारी संगत चुकीची आहे असा या श्लोकाचा अर्थ सांगता येईल. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो ही मोरोपंतांची कविता कधीतरी इंटरनेटवरून ऐका किंवा आजीला म्हणून दाखवायला सांगा. या कवितेतही मोरोपंत संगतीचं, खरं तर सुसंगतीचं महत्त्व आपल्याला सांगतात. चांगली संगत, चांगल्या गोष्टी ऐकणे, बोलणे याचंच महत्त्व समर्थांच्या या श्लोकात किंवा मोरोपंतांच्या कवितेत सांगितले आहे. एका माणसाच्या घरी एक पोपटाची जोडी असते. पोपटाच्या या जोडीची छानशी छोटी छोटी दोन पिल्लंही असतात. पण थोड्याच दिवसात त्यातील मादी मरून जाते. आता या पिल्लांचं कसं होणार? त्या माणसाने दोघांना ती पिल्लं देऊन टाकली. त्यातील एक पिल्लू मंदिराच्या पुजाऱ्याच्या घरी दिलं. तिथं त्याच्या कानावर रोज चांगली भजनं, आरत्या, स्तोत्रे पडत. चांगलं बोललेलं तो ऐके. तर दुसरं पिल्लू दारू पिणाऱ्या, शिव्या देणाऱ्या भांडखोर माणसाच्या घरी वाढू लागलं. काही दिवसांनी पिल्लं बघून यावी असं त्या माणसाला वाटलं, म्हणून तो आधी त्या भांडखोर माणसाच्या घरी जातो. पिल्लू पिंजऱ्यातूनच शिव्या देऊ लागलं, वाटेल तसं बोलू लागलं. अगदी निराश होऊन तो तिथून बाहेर पडला आणि पुजाऱ्याच्या घरी आला. त्याच्याकडे असलेलं पिल्लू पिंजऱ्यातून बोलू लागलं, या या, बसा, पाणी घ्या, फळं घ्या. या पोपटाचे चांगले बोलणे ऐकून हा माणूस अतिशय खुश झाला. म्हणतात ना, वाण नाही पण गुण लागला, तसंच आहे हे. आपण ज्यांच्या सहवासात असतो त्यांच्या वागण्या बोलण्याचे चांगले वाईट परिणाम आपल्यावर होत असतात. तसंच आपण वागू बोलू लागतो. म्हणून नेहमी चांगल्या माणसांच्या सहवासात राहावे. शाळेत, ग्राउंडवरही तसंच असतं. आठ दहा मुलांच्या गटात एखादा मुलगा जरी वाईट, चुकीचे वागत असेल, त्या गटातील सगळी मुलं बिघडायला वेळ लागत नाही. तुम्हाला भांडखोर, खोटं बोलणाऱ्या, लबाडी करणाऱ्या मुलांबरोबर खेळायला आवडेल की चांगल्या, हुशार, खरं बोलणाऱ्या मुलांबरोबर? अर्थातच चांगल्या ना, हो ना? म्हणूनच चांगलं काय वाईट काय ओळखूनच तशी संगत करायला हवी. जय जय रघुवीर समर्थ.